प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण akola jilhaparishad Vanchit Bahujan Aghadiचा बालेकिल्ला या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडीओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. 16 जानेवारीला अकोला जिल्हा परिषदेची मुदत संपलेली आहे, त्यामुळे लवकरच अकोला जिल्हा परिषदेची निवडणूक लागू शकते. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात, अशा प्रकारचे संकेत सत्ताधारी महायुतीकडून मिळताना दिसत आहेत. त्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तयारीला लागलेले आहेत. गेल्या 25 वर्षापासून अकोला जिल्हा परिषदेवरती prakash ambedkar यांच्या नेतृत्वाखाली vanchit bahujan aghadiची सत्ता आहे. महाराष्ट्रातील एकमेव असं सत्ता केंद्र आहे जे vanchit bahujan Aghadiच्या ताब्यामध्ये आहे. अर्थातच अकोला जिल्हा परिषदेची निवडणूक जिंकणं यावेळी vanchit bahujan Aghadiसाठी खरं तर अत्यंत अवघड असणार आहे, कारण akola jilhaparishad यावेळी कोणत्याही परिस्थितीत जिंकायचीच याच इराद्याने भारतीय जनता पक्ष आपली रणनीती आखताना दिसून येत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये vanchit bahujan Aghadiला 2019च्या तुलनेत म्हणावंसं यश मिळालेलं नाही. vanchit bahujan Aghadiचा एकही खासदार आणि एकही आमदार निवडून आलेला नाही. स्वतः लोकसभा निवडणुकीत अकोला लोकसभा मतदारसंघामधून prakash ambedkar Vanchit Bahujan Aghadiकडून उभे राहिले होते, परंतु गेल्या वेळच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी prakash ambedkar यांना मते ही कमी मिळालेली आहेत. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा vanchit bahujan Aghadiला फटका बसलेला आहे. त्यामुळं vanchit bahujan Aghadiला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मोठा संघर्ष करावा लागणार आहे. अकोला जिल्हा परिषदेमध्ये प्रामुख्यानं vanchit bahujan aghadi विरुद्ध भारतीय जनता पक्ष तसेच काँग्रेस या तीन पक्षांमध्ये आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची शिवसेना या पक्षामध्ये मुख्य सामना होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. जर महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून जर पुन्हा एकदा ही निवडणूक झाली तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती विरुद्ध vanchit bahujan aghadi असा तिरंगी सामना हा अकोला जिल्हा परिषदेमध्ये पाहायला मिळू शकतो. सामाजिक अभियांत्रिकीचा एक अनोखा प्रयोग जो अकोला पॅटर्न म्हणून राज्यामध्ये ओळखला जातो आणि या प्रयोगाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला किंवा सर्वसामान्य जनतेतील होतकरू तरुणांना राजकीय प्रतिनिधित्वाची संधी ही prakash ambedkar यांनी अकोला पॅटर्नच्या माध्यमातून मिळवून दिली. दलित समाजातील, त्याचबरोबर आदिवासी, मुस्लिम, त्याचबरोबर बहुजन समाजाचा मोठा पाठिंबा अकोला जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये vanchit bahujan aghadiला मिळालेला आहे. आणि त्याच पाठबळावरती आतापर्यंत गेले 25 वर्ष अकोला जिल्हा परिषदेवरती vanchit bahujan aghadiचं खरं तर एक प्रकारे वर्चस्व राहिलेलं आहे. 2020च्या akola jilhaparishad निवडणुकीमध्ये vanchit bahujan aghadiला 53 पैकी 23 जिल्हा परिषद सदस्य निवडून आणता आले. त्याचबरोबर vanchit bahujan aghadiचे 2 बंडखोर सदस्य निवडून आले. अर्थातच अल्पमतामध्ये असताना देखील vanchit bahujan aghadiला अकोला जिल्हा परिषदेमध्ये सत्ता राखता आली. अर्थातच अकोला जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं चांगलंच संघटनात्मक वर्चस्व आहे. त्याचबरोबर विधानसभा तसेच लोकसभेमध्ये अकोला जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या पद्धतीनं यश मिळालेलं आहे. त्यामुळं यावेळच्या akola jilhaparishad निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवायचाच याच इराद्याने अकोला जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते कामाला लागलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस आमदार randhir sawarkar, त्याचबरोबर खासदार anup dhotre यांनी अकोला जिल्ह्यामध्ये मायक्रो मॅनेजमेंटला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर vanchit bahujan aghadiकडून अकोला जिल्हा परिषदेची निवडणूक लक्षात घेऊन तालुकानिहाय उमेदवारांची चाचपणी सुरू झालेली आहे. म्हणजे vanchit bahujan aghadiने सुद्धा अकोला जिल्हा परिषदेची निवडणूक लक्षात घेऊन आपली निवडणूक रणनीती आणि निवडणुकांची तयारी एक प्रकारे सुरू केलेली आहे. त्यामुळं अकोला जिल्हा परिषदेमध्ये यावेळी vanchit bahujan aghadiच्या समोर भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेंची शिवसेना, त्याचबरोबर अजित पवार गट आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांचंही मोठं आव्हान असणार आहे. अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राजकीय पक्ष स्वतंत्ररित्या लढतात की महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून एकत्रितरित्या लढतात, याबद्दल सध्या महायुतीमधील पक्षांमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये चर्चा चालू आहे. परंतु vanchit bahujan aghadiला akola jilhaparishad निवडणूक जिंकणं हे त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये vanchit bahujan aghadiला म्हणावासं यश मिळालेलं नाही आणि vanchit bahujan aghadiचा जनाधार काही प्रमाणात कमी झाल्याचे दिसत आहे. त्याचबरोबर vanchit bahujan aghadi ही महाविकास आघाडी बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये येणार का, हा एक मोठा खरंतर प्रश्न आहे. जर vanchit bahujan aghadiने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी बरोबर येऊन निवडणूक लढवली तर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वेगळा निकाल लागू शकतो. कारण ज्या पद्धतीनं vanchit bahujan aghadiने स्वतंत्र निवडणूक लढवली त्याचा फटका लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला बसला आणि पर्यायाने काँग्रेस पक्षाला बसला. त्यामुळं जर vanchit bahujan aghadi ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी बरोबर आली तर कमकुवत झालेल्या महाविकास आघाडीचं मनोधैर्य त्यामुळं वाढू शकतं आणि त्याचा थेट फायदा हा चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीला आणि काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि त्याचा फायदा vanchit bahujan aghadiला सुद्धा होऊ शकतो. परंतु अकोला जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पक्षाने मात्र विशेष असा फोकस केलेला आहे, कारण अकोला जिल्ह्यातील महत्त्वाची सत्तास्थाने ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये आहेत. केवळ akola jilhaparishad ही vanchit bahujan aghadiकडे आहे. त्यामुळं आणि गेल्या 25 वर्षापासून अकोला जिल्हा परिषदेवरती एक प्रकारे prakash ambedkar यांच्या नेतृत्वाखाली vanchit bahujan aghadiची सत्ता आहे. त्यामुळं अकोला जिल्हा परिषदेच्या यावेळच्या निवडणुकीत Vanchit Bahujan आघाडीला विजयासाठी मोठा संघर्ष करावा लागेल आणि ही निवडणूक जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्ष खरं तर मैदानात उतरणार आहे. कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीत यश मिळालेलं आहे आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि राज्यामध्ये 100% भाजप म्हणजेच पंचायतीपासून ते विधानसभेपर्यंत भारतीय जनता पक्षाचाच वर्चस्व असावं याच इराद्याने भारतीय जनता पक्ष इथून पुढे काम करेल अशा प्रकारचा एक प्रकारे आदेशच गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. अर्थातच दुसऱ्या बाजूला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मित्रपक्षांना सांभाळून सांभाळून भारतीय जनता पक्षाने घेतलं पाहिजे आणि मित्रपक्षांना बरोबर घेऊनच इथून पुढे वाटचाल केली पाहिजे अशा प्रकारचं मार्गदर्शन भारतीय जनता पक्षाच्या आमदार खासदारांना केलेलं आहे. त्यामुळे अर्थातच भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोणती रणनीती आखणार, निवडणूक स्वबळावरती लढणार की महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष निवडणूक लढणार हे पाहावं लागेल. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षाने मात्र रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्या निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मोठी मदत ही भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे. आणि एकंदरीत केंद्रातील सत्ता आणि राज्यातील सत्ता, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या राज्य निवडणूक आयोगामार्फत घेतल्या जातात आणि राज्य निवडणूक आयोग हा राज्य सरकारच्या अंडर असतो. त्यामुळे अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थांवरती आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. त्यामुळे विरोधक भारतीय जनता पक्षाच्या रणनीतीला कशा पद्धतीने सामोरे जातात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मात्र विरोधकांचं मोठं आव्हान देखील सत्ताधारी महायुती समोर असणार आहे आणि भारतीय जनता पक्षासमोर असणार आहे. कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो अथवा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी असो किंवा वेगवेगळे आश्वासनं देऊन महायुती सरकार सत्तेवरती आलं, परंतु ही आश्वासनं पूर्ण करताना महायुती सरकार खरं तर अडखळल्यागत वाटत आहे. त्यामुळं महायुतीच्या निर्णय प्रक्रियेवरती लोकांचा विश्वास कमी होताना दिसतोय. त्यामुळे त्याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला बसू शकतो. त्यामुळं लोकांच्या मध्ये असणारा एक सुप्त असंतोष, त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चांगलं यश मिळवून आपले पक्ष पुन्हा एकदा पुनर्जीवित करण्याची संधी ही महाविकास आघाडीला आणि vanchit bahujan aghadiला देखील असणार आहे. जर त्यामध्ये विरोधी पक्षांना यश आलं तर येणाऱ्या भविष्यामध्ये म्हणजेच येणाऱ्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षासमोर विरोधकांचं मोठं आव्हान मात्र नक्कीच असेल. धन्यवाद. व्हिडीओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.